वहिनीचा फॉर्म भरलेला आहे, काय सांगता?
आज हिंगोली शहराच्या नगराध्यक्षपदाची आता ही निवडणूक होऊ घातलेली आहे. आरक्षण हे महिलासाठी राखीव आहे आणि मी दोन हजार सोळाला या हिंगोली नगर परिषदेमध्ये थेट नगराध्यक्षाची निवडणूक लढलो होतो आणि हिंगोलीच्या जनतेने मला भरघोस मताने निवडून दिलं होतं. पाच वर्ष या हिंगोली शहराचा मी विकास केलेला आहे. तर विकास सांगत बसला तर बराच काही माझ्याकडे आहे सांगण्यासारखं विकासामध्ये, पण विकास आता जनतेला माहिती विकास केलेला आहे. माझी पत्नी सौ नीता बाबाराव बांगर ह्या आता नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत आणि त्या गेल्या पंधरा वर्षापासून या हिंगोली नगर परिषदेच्या सदस्य आहेत. त्यांनी नगर परिषदेचा पंधरा वर्ष कार्यकाळ बघितलेला आहे नगर परिषदेचा.
तपासणी करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना सूचना आहे, ॲफिडेव्हिट हे सोळा मुद्द्यांचंच घ्या त्यांच्याकडनं, त्याशिवाय तपासणी करून पाठवू नका.
आणि आता मी या हिंगोली जनतेला एकच आवाहन करणार की आप आता जो विकास झाला, आणखीन विकास हिंगोलीचा करायचा राहिलेला हिंगोली शहराचा, तो विकास नक्कीच आमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू.
बाहेरचे कर्मचारी सोळा मुद्द्यांचा ॲफिडेव्हिट असलेलं तरच ऑफलाईनचं घ्या.
जर आपण हिंगोली शहरवासी आणि माझी मायबाप जनतेने पुन्हा संधी दिल्यास या हिंगोलीच्या शहराचा का पुन्हा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही करू. तर आपल्याला सांगायची कामं झाली, आम्ही मोठमोठी कामं, जसं आम्ही आता जलेश्वर तलावाचं काम हाती घेतलं ते आम्ही पूर्ण केलं. आज हिंगोली शहराची पाणी पुरवठ्याची जी टंचाई होऊ लागली ती टंचाई लक्षात घेता शहाऐंशी कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना नवीन मंजूर के करून घेतली, तिचंही आज काम चालू झालेलं आहे. आता तुम्हाला आज फोटो येतील नाहीत, उद्या फोटो येतील, त्यांचं पूर्ण काम काम जोरात चालू झालेलं आहे. येत्या मार्च एप्रिलमध्ये लोकांना हिंगोली शहरांना पाणी पुरवठा होईल. एक दिवस आड करून रोज हिंगोली शहराला पाणी होऊन पाणी पुरवठा होणार आहे. मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस वीस गाड्या मी बसला बस बसला स्वच्छ संरक्षणच्या घेत स्वच्छ संरक्षणासाठी मी वीस गाड्या स्वच्छतेसाठी विकत घेतल्या होत्या आणि पुन्हा वीस गाड्या मागवल्या होत्या, चाळीस गाड्या या हिंगोली नगरपालिकेला मागवल्या होत्या. स्वच्छ संरक्षणमध्ये मध्ये तीन कोटी पहिल्या वेळेस शासनाचा पुरस्कार प्राप्त केलेला माणूस मी. त्याच्यानंतर दुसरा पुरस्कार मला स्वच्छ संरक्षणमध्ये पुन्हा मिळाला आणि वसुंधरा माझीमध्ये पाच कोटी रुपये या हिंगोली नगरपालिकेला आम्हाला मिळाले आम्हाला मिळाले. असे अकरा कोटी रुपये म नगर परिषदेच्या इतिहासामध्ये पहिली वेळेस या हिंगोली नगर परिषदेला अकरा कोटी रुपये हे महाराष्ट्र शासनाचं बक्षीस मिळालेलं आहे.
तुमच्यावर शिवाजी मना आता आरोप केला की हे सर्व जे फंड आहे आमदाराचा होता, तुम्ही विकासाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असा आरोप केला त्यांनी.
मला एक सांगा, जे आज काम बघत आहात तुम्ही, मी उभारलेली कामं माझ्या काळातली आज बी जिवंत आहेत. आपण जाऊन सर्वे करू शकता. तुम्ही एखादं काम दाखवा की या हे काम खराब झालं म्हणून. मला आठ वर्ष झाली हे कामं करून, सात आठ वर्ष झाली. एखादं काम सांगा, अहो एखाद्या रस्त्याला सांगा हो खड्डा पडला म्हणून. माझी ती नीतिमत्ता नाही आहे. मी एक प्रामाणिक माणूस आहे. आम्ही इमानदारीनं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, भ्रष्टाचार करण्याचा आमचा संबंधच नाही. कारण मी या हिंगोलीच्या नगराध्यक्षपदी बसल्याच्या नंतर एखाद्या तरी पाच वर्षात एखाद्यानं तरी माझ्यावर आरोप केला का की मी भ्रष्टाचार केला म्हणून?
काही काम बोगस केलं म्हणून. अरे जाऊन पहा म्हणा उघड्या डोळ्यांनी, ती कामं जितकी आहेत की नाही. तुमच्यासारखं नाही आज काम केलं दुसरे सहा महिन्याला पुन्हा इकून अब्दुल सत्तार आणि तिकून कादर सत्तार घेतलं उचलून बिल, असं आम्ही कधीच केलं नाही.
बाहेरच्या पॅसेजमध्ये पण जे उमेदवार सोडून असतील त्यांना बाहेर काढा.
कामं केली आज बी जिवंत आहेत.
आता शेवटचे पंचेचाळीस मिनिटं राहिले.
रस्ते बघून घ्या म्हणा, आठ वर्ष झालेत.
बाहेरच्या पॅसेजमध्ये जरी उमेदवार हे करत असतील, बनसोडे साहेब एक राऊंड मारा, सगळ्यांना बाहेर काढा तिथनं.
आणि आता आपल्या माहितीसाठी सांगायलो, तिसरा टप्पा आणखीन सत्याहत्तर कोटी रुपयाचा रस्त्या प्रोजेक्ट ज्या गल्ल्या बोळ्या राहिल्या होता त्याच्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयाचा एक प्रस्ताव आम्ही शा महाराष्ट्र शासनाकडे दाखल केलेला आहे.
ज्यांच्या हातात अर्ज आहे त्यांनाच हे करा आणि बाहेरच्या गेटमधून पण कुणाला आतमध्ये सोडू नका, ज्यांच्याकडे ज्यांना उमेदवारी अर्ज भरायचे त्यांच्याशिवाय.
आणि एक सत्तावन्न कोटी रुपयाचं व्यापारी संकुलन आपला जो नाट्यगृह आहे त्या त्यामध्ये व्यापारी संकुलाचा सत्तावन्न कोटी रुपयाचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. आणि ते लवकरच आता आदरणीय आमचे ही हिंगोलीची जनता ज्यावेळेस मला नगराध्यक्ष करेल एका महिन्याच्या आत ते मंजूर करून आणण्याचा हिंगोलीकरांना शब्द देतो.